Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पोपटी मिरच्यांपासून किंवा ज्या तुमच्या घरात मिरच्या असतील त्याच्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. खूपच वेगळी रेसिपी आहे आणि खूपच नवीन रेसिपी आहे, त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतंय ते पाहून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे पोपटी जाड मिरच्या असतील तरीसुद्धा चालणार आहे किंवा हिरव्या मिरच्या जर तुम्ही जास्त तिखट खात असाल आणि जर हिरव्या मिरच्या असतील तरीसुद्धा चालेल. आता इथे ह्या लांब मिरच्या आहेत त्यामुळे इथे मी मधून अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे ज्या मिरच्या बुटक्या असतील तर तुम्ही मधनं कट लावला नाही तरीसुद्धा चालेल. मधनं त्याचे दोन भाग करून मी अशा पद्धतीने कट लावलेला आहे. आणि जर मिरच्यांमध्ये जास्त बिया असतील तर त्या तुम्ही काढू शकता. तर बघा अशा पद्धतीने इथे मी सर्व मिरच्या इथे कट करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा अशा पद्धतीने सर्व मिरच्या इथे मी आता कट करून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व मिरच्या आपल्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. सगळ्या मिरच्यांना मधनं अशा पद्धतीने आपण कट केलेला आहे. आता एका वाटीमध्ये मीठ घेतलेलं आहे. तर इथे बारीक मीठ आहे, जर तुमच्याकडे जाड मीठ असेल ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता मिरच्यांमध्ये अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं करून मीठ भरायचं आहे. अगदी जास्त देखील भरू नका, अगदी थोडं थोडं करून आपल्याला मीठ भरायचं आहे. तर बघा सर्व मिरच्यांमध्ये मी अशा पद्धतीने सगळ्या मिरच्यांमध्ये मीठ भरून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व मिरच्यांमध्ये मीठ भरून झालेलं आहे आणि प्रत्येक एक एक मिरची धरून इथे मी मीठ भरून घेतलेलं आहे. जर तुम्ही मीठ भरलं नाही तर मिरच्या एवढ्या चांगल्या लागणार नाही, त्यामुळे मीठ नक्कीच भरा अशा पद्धतीने आणि एकदम जास्त देखील भरू नका, थोड्या थोड्या प्रमाणातच भरा. तर इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये इथे मी अर्ध ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यावरती जे इडली पात्राचं स्टँड असतं आपलं ते ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे चाळणीचा देखील वापर करू शकता. आता इडली पात्रामध्ये आपण एका एका कप्प्यामध्ये थोड्या थोड्या मिरच्या करून ठेवून घेऊया. चाळणीमध्ये किंवा डब्यामध्ये, पण जर डब्यामध्ये ठेवल्या तर मिरचीला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे ज्या भांड्याला अशा पद्धतीने जाळी असेल त्या भांड्यातच शक्यतो मिरच्या तुम्ही इथे वाफळायला ठेवा.
तर बघा, सर्व मिरच्या इथे मी अशा पद्धतीने वाफळून घेणार आहे. अगदी पाच ते सहा मिनटंच लागतात मिरच्या वाफळायला, जास्त देखील मिरच्या वाफळायच्या नाही आहेत आपल्याला, नाहीतर खूप जास्त शिजल्या की त्या जास्त चांगल्या लागणार नाही किंवा आपल्याला जी रेसिपी बनवायची आहे ती अजून चांगली होणार नाही. तर बघा, पाच मिनटासाठी इथे मिरच्या वाफळतात आहे, तोपर्यंत आपण यासाठी जो मसाला लागणार आहे तो तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन ते अडीच चमचे इतपत दही घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ताक असेल जर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. दह्यामध्ये अर्ध्या चमच्याला थोडंसं जास्त हळद घालून घेतलेली आहे. अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण हे कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि एक चमचा धना पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ इथे बेतातच घाला, कारण की मिरच्या भरताना देखील आपण इथे मीठ घातले होतं. कोथिंबीर घालून घेतलेली आहे थोडीशी. आता हे आपण चमच्याने छान असं फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं फेटायचं आहे, ज्या त्याच्या ज्या गुठळ्या असतात त्या फुटल्या पाहिजे. जर तुमचं दही सुरुवातीलाच प्लेन असेल तर तुम्ही जास्त फेटलं नाही तरीसुद्धा चालेल, पण इथे दह्यामध्ये थोड्याशा मला गुठळ्या दिसत आहेत, त्याच्यामुळे मी चमच्याने छान असं हे दही फेटून घेणार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने छान इथे मी दही हे फेटून घेतलेलं आहे. आता तोपर्यंत इथं पाच एक सहा पाच ते सहा मिनिटात मिरच्या देखील आपल्या वाफळून झालेल्या आहेत. आता झाकण काढून आपण इथे पाहूया मिरच्या शिजल्यात का. तर परफेक्ट अशा ह्या मिरच्या शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करून ह्या मिरच्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता एका कढईमध्ये इथे मी थोडंसं तेल टाकून सुरुवातीला ज्या मिरच्या वाफळून घेतल्या होत्या त्या परतून घेतल्या आहेत आणि त्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. आणि पुन्हा त्याच कढईमध्ये एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरी आणि मोहरी घालून घेतलेली आहे. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता जर असेल तर नक्कीच आवर्जून घाला या रेसिपीसाठी. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून. कांदा इथे तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण कांद्याने सुद्धा या रेसिपीला खूप जास्त छान चव येते, त्यामुळे नक्कीच घाला. आता फास्ट गॅसवरती आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. जास्त देखील करपट असं करायचं नाही, अगदी हलकासा परतायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने. आणि ज्या मिरच्या तेलामध्ये फ्राय करून घेतल्या होत्या मी त्या इथे आपण यामध्ये घालून घ्यायच्या आहे. आणि जे दहीसुद्धा फेटून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये आत्ताच घालायचं आहे. खूप जास्त झटपट होणारी आणि अगदी तोंडाला चव येणारी ही रेसिपी आहे. भाजीला काही नसलं किंवा स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तरीसुद्धा ही तुम्ही झटपट अशी मिरच्यांची रेसिपी करू शकता. एक आठवडाभर फ्रीजमध्ये ही मिरच्यांची रेसिपी आरामात राहते आणि जर बाहेर ठेवली तर एक दिव ते दोन दिवस आरामात राहते. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे.
तर पाहू शकता गॅस आपल्याला फास्ट करायचं नाही आहे, नाहीतर दही हे फुटू शकतं. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या मिरच्या दह्यामध्ये छान शिजवून द्यायच्या आहेत. वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि एक दोन ते तीन मिनटासाठी फक्त दह्यामध्ये ह्या मिरच्या मी मीडियम गॅसवरती शिजवून देणार आहे. जास्त देखील शिजवायच्या नाही आहेत, कारण की आपण सुरुवातीलाच मिरच्या वाफळून घेतल्या होत्या आणि नंतर परतूनसुद्धा घेतल्या होत्या, त्यामुळे अगदी दोन ते तीन मिनटंच मिरच्या इथे मी शिजवून घेणार आहे. तर बघा दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि आपल्या ह्या दह्यातल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. तर आजची ही झटपट अशी दह्यातल्या मिरच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.